नमस्कार मित्रांनो, आम्ही मुरुमकर यूट्यूब न्यूज पोर्टलवर आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. महाराष्ट्र राज्यात सर्वत्र नगरपालिकेच्या, नगरपरिषदेच्या, त्याचबरोबर नगरपंचायतीच्या निवडणुका जाहीर झालेल्या आहेत आणि सर्वच राजकीय पक्ष मोठ्या ताकदीने प्रचारात व्यस्त झालेले आहेत. या सर्व घडामोडी घडत असताना मात्र मुरुम शहरच्या नगरपरिषदेच्या निवडणुकीत मात्र मोठ्या प्रमाणात राजकीय भूकंप झालेला असून सर्वात ब्रेकिंग न्यूज ही आम्ही मुरुमकर यूट्यूब न्यूज पोर्टलच्या माध्यमातून आपण सर्वच मुरुम शहरातील नागरिकांसाठी, त्याचबरोबर परिसरातील नागरिकांसाठी आज आपण या ठिकाणी दाखवत आहोत. आणि मित्रांनो, या ठिकाणी ब्रेकिंग न्यूज अशी आहे की मुरुम शहरात नगराध्यक्षपदाच्या उमेदवारीबद्दल आहे आणि नगराध्यक्षपदाचे भारतीय जनता पक्षाचे उमेदवार बापूराव पाटील हे आहेत. शिवसेना शिंदे गटाचे नगराध्यक्षपदाचे उमेदवार चंद्रशेखर मुदकन्ना, तर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाचे नगराध्यक्षपदाचे उमेदवार अजित चौधरी हे आहेत. यासोबतच एक सिद्धलिंग हिरेमठ हे अपक्ष नगराध्यक्षपदाचे उमेदवार आहेत. यामध्ये मुरुम शहरातील जनतेच्या आग्रहाखातर एकास एक लढत व्हावी या हेतूने मुरुम शहरातील शिवसेना शिंदे गट राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने एकत्रित येत उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना या पक्षाचे अधिकृत उमेदवार नगराध्यक्षपदाचे असणारे अजित चौधरी यांच्यासोबत एकत्रित येत पत्रकार परिषद घेऊन त्यांना थेट पाठिंबा जाहीर केलेला आहे. आणि तो पाठिंबा या ठिकाणी ते पत्रकार परिषदेमध्ये काय बोललेले आहेत हे आपल्या नागरिकांसाठी आम्ही मुरुमकर न्यूज पोर्टलच्या सर्वच प्रेक्षकांसाठी आपण या ठिकाणी दाखवत आहोत. चला तर मग आपण ती पत्रकार परिषद पाहूयात. याशिवाय यात आणखीन एक महत्त्वाची गोष्ट की शिवसेना शिंदे गटाचे एक दोन उमेदवार, त्याचबरोबर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे एक दोन उमेदवार हे या पॅनलसोबत नाही आहेत, ते स्वतंत्र निवडणूक लढवणार आहेत. आणि शिवसेना शिंदे गट आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे ते एक दोन उमेदवार आहेत, ते पुढील बातमीमध्ये आपल्या सर्वांना ते स्वतंत्र लाईव्ह येऊन आम्ही मुरुमकर न्यूज पोर्टलला ते देखील जाहीर करतीलच. पण तात्पुरत्या स्वरूपात राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे व शिवसेना शिंदे गटाने उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाचे शिवसे नगराध्यक्षपदाचे उमेदवार असणारे अजित चौधरी यांना जाहीर पाठिंबा दिलेला आहे. ही पत्रकार परिषद आपण पाहूयात. चला.
मुरुम येथील मतदार बंधू भगिनींना माझा नमस्कार. मी प्राध्यापक दत्ता इंगळे, जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा जिल्हा सरचिटणीस. आज या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी, शिवसेना शिंदे गट आणि उबाठा शिवसेना या तिघांची आम्ही पत्रकार परिषद आज घेत आहोत. मतदार बंधू भगिनींनो, एक विनंती आहे की गेल्या आठ दहा दिवसापासून आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचं थोडंसं मत मांडतो मी की आमची जी युती होती, महायुती ज्याला आपण म्हणतो, की त्या महायुतीमध्ये आम्हाला काही जागा द्यायच्या ठरल्या होत्या आणि वरिष्ठ नेत्यांनी या ठिकाणी सांगितलं बुवा की आपली वाटाघाटी होणार आहे. मग आमचे ते अजितदादा पवार असतील म्हणा, फडणवीस साहेब असतील म्हणा किंवा शिंदे साहेब, की यांच्या माध्यमातून या ठिकाणी आघाडी घ्याय करा म्हणजे महायुती करायचं ठरलं होतं. परंतु आम्हाला आमच्या मुरुम शहरामध्ये आमच्या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीनं पूर्ण संपूर्ण पॅनल नगराध्यक्षाचं आम्ही पूर्ण पॅनल या ठिकाणी उभा केलं होतं. आणि परंतु वरिष्ठ नेत्यांचा आदेश आला बुवा की तुम्ही असं करू नका, आपल्या काही सीट मागं घ्या आणि आपली युती करायची आहे. आणि त्या अनुषंगानं काही सीट्स आम्ही या ठिकाणी नगराध्यक्षासह आम्ही वेळेच्या त्यांनी विड्रॉल केला.
आणि मग आमच्या महायुतीतले जो घटक पक्ष सत्ताधारी आहे की त्यांनी मात्र या ठिकाणी आज बघू उद्या बघू, एवढ्या जागा देतो तेवढ्या जागा देतो हे म्हणत म्हणत शेवटी आजपर्यंत ही वस्तुस्थिती आली. परंतु आम्ही या ठिकाणी प्रचार केव्हा करायचा आणि त्यांचा तर प्रचार चालूच होता, नारळ फोडले, शुभारंभ केले, परंतु आमचा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी आमची जी शिवसेना युती होती की त्या आम्ही दोघाला या ठिकाणी बाजूला ठेवलं गेलं आणि आज सिटी या ठिकाणी देतो असल्या कारणानं आम्ही त्यांची वाट पाहिली. आमचे नेते म्हणते दाजी सुरेशदाजी बिरादार बाबा की दोन दिवस थांबा, दोन दिवस थांबा, किती दिवस आम्ही थांबायचं? आणि आज शेवटी निर्णय आम्ही असा घेतला की आमची एवढी महायुती असताना देखील आम्हाला जर जागा सन्मानपूर्वक देत नसतील आणि उगाचच आज देतो उद्या देतो पाठ काहीच देत नव्हते. आणि म्हणून या ठिकाणी आम्ही ज्या वक्ताला प्रचाराला गावात गेलो त्या वक्ताला लोकांचं म्हणणं असं आलं बाबा की तुम्ही या ठिकाणी असं दोन दोन तीन तीन काय करता, एकाच एक जर उमेदवार दिलात तर तुम्ही शंभर टक्के निश्चित होतात, असा लोकांचा मतप्रवाह आल्यामुळं आम्ही या ठिकाणी निर्णय घेतला की शिवसेना आमचे आमचे नेते शिवसेनेचे मुरुमचे नगराध्यक्षपदाचे चंद्रशेखरजी मुतकन्ना यांनाही विनंती केली बाबा की लोकांचा आग्रहच होता सातत्यानं की काही करून या ठिकाणी तुम्ही एकाच एक लढत दिली तर निश्चितपणे लढत टसल होईल. आणि म्हणून आम्ही आज या ठिकाणी अशा प्रकारचा निर्णय घेतला की आमचे उबाठाचे आमचे मित्र म्हणा अजितजी चौधरी माजी नगरसेवक आहेत, तालुका प्रमुख आहेत ते या ठिकाणी, आणि त्यांना या ठिकाणी आमच्या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी होताना की आमची मुरुम शहरामधून या ठिकाणी महायुती झाली आणि महायुतीतून या ठिकाणी उबाठाला आमचे जे अजितजी चौधरी हे आहेत की त्यांना या ठिकाणी नगराध्यक्ष पदासाठी आम्ही त्यांना सहकार्य करतो आहोत. आणि मुरुमच्या जनतेला विनंती आहे की बाबा की आमच्या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी असेल, शिवसेना असेल किंवा उबाठा असेल की या ठिकाणी यंग ब्रिगेडर आहे, स्वतः आम्ही या ठिकाणी वरिष्ठ नेते होतो, आम्ही बाजूला थांबलो आणि या नवीन मुलांना या ठिकाणी संधी देऊन की ज्या ज्याच लोकांची सेवा कशी करता येईल आणि मुरुमचा विकास जो राहिलेला आहे आणि सत्ताधारी लोक आम्हाला कसं फसवत आहेत ह्या फसवणुकीला आम्हाला तोंड देण्यासाठी सर्व जनतेला माझी नम्र विनंती आहे की काही करा की यावेळेस या ठिकाणी आम्हाला निवडून द्यावं अशा प्रकारची सूचना करून मी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय राष्ट्रवादी. नमस्कार.
नमस्कार, मी चंद्रशेखर सिद्धरामप्पा मुतकण्णा, शिवसेनेचा नगराध्यक्षपदाचा उमेदवार. मुरुम मतदारांना काही मी आव्हान करू शकतो. निवडणुका झाल्यापासून जाहीर झाल्यापासून मुरुम शहरामध्ये काही मतदारामध्ये असं स होतं की एकास एक उमेदवार द्या, एक प्रस्थापितच्या विरोधात लढवायचा असेल तर एकाचा एक उमेदवार राहावा असे लोक मतदारामध्ये दिसून आले. मग त्या अनुषंगाने मी आज मी फॉर्म भरताना पक्षाला आदेशानं फॉर्म भरलो आणि आज रोजी पक्षाला विश्वासात घेऊन, नेत्याला विश्वासात घेऊन आज मी चंद्रशेखर मुतकण्णा शिवसेना शिंदे गट आज आज रोजी शिवसेना उबाठा नगर नगराध्यक्षाचे उमेदवार अजित अरविंद चौधरी यांना मी जाहीर पाठिंबा देतो असे मी जाहीर करतो. आणि मुरुम शहरातील मतदाराला असं विनंती करतो की नगराध्यक्षपदाचा उमेदवार याला निवडून येण्यासाठी मुरुम शहर मतदारांनी यांनी सगळ्यांनी सहकार्य करावे आणि त्यांना निवडून आणावे अशी मी जाहीर जाहीर विनंती करतो. नमस्कार. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नमस्कार, मी अजित कुमार अरविंद चौधरी. मी नगराध्यक्षपदाचा महाविकास आघाडीचा कॅन्डिडेट या नात्यानं आपल्यासमोर येत आहे आणि त्यासमोर माझ्यासोबत आलेले आज मला पाठिंबा देण्यासाठी माझ्यावर विश्वास ठेवून माझ्या कामावर आणि माझ्या शब्दावर ज्यांनी माझ्यावर विश्वास ठेवला असे हे राष्ट्रवादीचे सर्व पदाधिकारी व तसेच आमचे वडीलधारी मंडळी, आमचे काका जे की अण्णा शेखर अण्णा यांनी आम्हाला शिंदे गटातून सुद्धा त्यांनी पाठिंबा देण्याचं आमच्यावर विश्वास दाखवला, त्याबद्दल मी त्यांचा आभार मानतो. आणि त्यांनी जे जे काही आम्हाला सांगतील, ज्या ज्या काही आम्हाला सूचना देतील येणाऱ्या काळामध्ये त्यांच्या शब्दाला, त्यांनी आमच्या शब्दाला मान देऊन आमच्यावर विश्वास ठेवला, तसंच त्यांच्या शब्दाचा आम्ही कधीही आदर कर करणार आणि यापुढं त्यांचा शब्द आम्ही कुठेही टाळणार नाही आणि टाकणार नाही. आणि त्यांनी माझ्यावर ह्या दोन्ही पक्षांना एवढी मोठी संधी देण्याचं काम माझ्यावर केलं, त्याबद्दल मी त्यांचा आभार मानतो. आणि मी माझं मशाल हे चिन्ह आहे नगराध्यक्षपदाचं, या चिन्हासमोरील सर्व जनतेने मतदान करून बहुमताने विजयी करावा. नमस्कार.
हा निर्णय घेण्या पाठीमागचा सर्वांचा आपला हेतू काय होता?
ह्याच्या मागचा हेतू एवढाच होता की एकास एक जर कॅन्डिडेट झालं तर येणाऱ्या आव्हानाला आपण पेलू शकतो आणि येणारा जो आव्हान आहे तो महाभयंकर आहे आणि खूप मोठा आहे. त्या आव्हानाला जर आपल्याला समोर जायचं असेल तर ह्या सगळ्या ताकदी एकत्र करून लढलं तरच आपल्याला यश मिळतो. यासाठी आपण एकत्र आलेलो आहे.
आता तुम्ही सर्व पक्ष, कोणते कोणते पक्ष तुमच्यासोबत आहेत?
माझ्यासोबत महाविकास आघाडीतले काँग्रेस असेल, तुतारी असेल, मशाल असेल, शिवसेना शिंदे गट असेल, राष्ट्रवादी असेल, ह्या सर्व आणि आमच्यासोबत आलेलं मनसे असेल, ह्या सर्व पक्षाची मूठ बांधून आम्ही एकत्र आलेलो आहे.
आप- आजच्या या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून आपण जनतेंना काय आवाहन करणार आहात?
जनतेंना मी एवढंच सांगतो आहे की गेल्या चाळीस पन्नास वर्षापासून जो बदल घडलेला नाही तो बदल घडण्याची आत्ताच वेळ आहे, हीच ती वेळ आहे आणि ह्याच वेळेला त्यांनी सगळ्यांनी मतदान करावं, मशाल या चिन्हासमोरील बटन दाबावं आणि नवीन चेहऱ्याला संधी द्यावं, ज्याने की रस्त्यावर उतरून जो काम करणार आहे, जो की रस्त्यावर तुम्हाला सातत्याने मिळणारा माणूस आहे, ए सीमध्ये वगैरे फिरणारा माणूस नाही आहे, गाड्या बंद करून फिरणारा माणूस नाही आहे, अशा लोकाला त्यांनी संधी द्यावं आणि त्यांचं आम्ही त्यांनी जे मतदान करतील त्याचं ऋण आम्ही फेडल्याशिवाय राहणार नाही.